मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांची नऊ डिसेंबर रोजी निर्घृणपणे हत्या करण्यात आली. राज्यभर संतापाची लाट उसळली. त्यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी कित्येक निदर्शनं झाली. मस्साजोगच्या नागरिकांनी अन्नत्याग आंदोलन केलं. या सगळ्यात santosh deshmukh यांचे भाऊ dhananjay deshmukh हे सगळ्यात अग्रसर होते. पण आता या हत्या प्रकरणाचे नवनवीन पैलू उलगडत असतानाच संतोष देशमुखांसाठी न्याय मागत फिरणाऱ्या धनंजय देशमुखांचे साडू दादासाहेब खिंडकर यांचे मारहाणीचे दोन व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत आणि या व्हिडिओत दिसणारे दादासाहेब खिंडकर हे santosh deshmukh यांचे नातेवाईक आहेत. विशेष म्हणजे देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून होत असलेल्या प्रत्येक आंदोलनात ते dhananjay deshmukh यांच्या खांद्याला खांदा लावून लढत होते. त्यामुळं आता हे व्हिडिओज व्हायरल झाल्यानंतर देशमुख कुटुंबाची देखील मोठ्या प्रमाणात चर्चा होते. पण या व्हिडिओ मागचं सत्य नेमकं आहे तरी काय? दादासाहेब खिंडकरांची पार्श्वभूमी कशी आहे, सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर सर्वात आधी दादासाहेब खिंडकरांच्या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओ बद्दल आज आपण बोलूयात, ज्यातील एका व्हिडिओ दादासाहेब खिंडकर चार जणांच्या टोळीला घेऊन शेतात एका व्यक्तीला बेदम मारहाण करत होते. या व्हिडिओत ज्या तरुणाला मारहाण होते त्या तरुणाचं नाव ओमकार सातपुते असून तो बीड तालुक्यातील बाबुळवाडी गावचा रहिवासी आहे. तसेच हा व्हिडिओ साधारणपणे वर्षभरापूर्वीचा असून एका जुन्या वादातून या तरुणाला मारहाण झाली होती. याबद्दलच पिंपळनेर पोलीस स्टेशनमध्ये दादासाहेब खिंडकर यांच्या विरोधात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. मात्र त्यानंतर हे प्रकरण आपापसात मिटवण्यात आलं होतं असंही बोललं जात आहे. तर दुसऱ्या व्हिडिओत त्यांनी ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख परमेश्वर सातपुते यांच्या गाडीची तोडफोड करून त्यांच्या घरावर हल्ला केल्याचं दिसून येतंय आणि हा व्हिडिओ पण साधारणपणे दोन हजार सोळाचा आहे असं देखील बोललं जातंय. हे दोन्ही व्हिडिओज व्हायरल झाल्यानंतर दादासाहेब खिंडकर यांच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आणि आता या प्रकरणाचा तपास सुरू आहे. त्यात दादासाहेब खिंडकर यांच्या पार्श्वभूमीचा विचार केला तर ते मागच्या दहा वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून गाव पातळीवरच्या राजकारणात सक्रिय आहेत. त्यांची पत्नी बीड तालुक्यातील बाबुळवाडी गावच्या सरपंच आहेत आणि म्हणूनच गावच्या सरपंचाचा पती म्हणून त्यांचं गावात बऱ्यापैकी वजन आहे. पण हे सगळं असलं तरी बायकोच्या पदाचा गैरवापर करून त्यांनी कित्येकदा लोकांना दमदाटी आणि मारहाण केले. अगदी बाबुळवाडीतल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत त्यांचे वाद आणि भांडण देखील झालं होतं. त्यामुळं यापूर्वी सुद्धा दादासाहेब खिंडकर यांची थोडीफार गुन्हेगारीची पार्श्वभूमी होती असं देखील यातून दिसून येते. एवढंच नाही तर काही वर्षांपूर्वी त्यांनी एका तरुणाला नागपुरात नोकरी लावून देतो असं सांगून नोकरीचं आमिष दाखवत त्यांच्याकडून पैसे उकळले होते. तेव्हा त्यांच्यावर पैसे उकळून फसवणूक केल्याप्रकरणी कलम चारशे वीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. शिवाय घरफोडी, मारहाणी, गुंडागर्दी या कारणांमुळे त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. ही झाली त्यांची आजवरची राजकीय पार्श्वभूमी आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी. पण हे सगळं असलं तरी सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येनंतर दादासाहेब खिंडकर देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी खंबीरपणे उभे होते. मग ते मस्साजोगचे सुरू असलेलं अन्नत्याग आंदोलन असो वा राज्यभर होणारी निदर्शन, या सगळ्यात ते धनंजय देशमुखांच्या अगदी सावलीप्रमाणे फिरत होते. पण santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात न्याय मागत असताना त्यांनी स्वतः लोकांवर अन्याय कसा केलाय, लोकांची कशा प्रकारे फसवणूक केली याचा त्यांना पुरता विसर पडला होता. मात्र आता dhananjay munde यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर बीड मधल्या विविध राजकीय नेत्यांचे आणि पदाधिकाऱ्यांचे जुने व्हिडिओज बाहेर निघण्याचं सत्र सुरू झालंय आणि त्यात मुख्यतः santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचा पाठपुरावा करणाऱ्या suresh dhas, संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके या बड्या नेत्यांचा देखील समावेश आहे. अशातच नात्यानं dhananjay deshmukh यांचे साडू असलेल्या दादासाहेब खिंडकर यांचे हे व्हिडिओ बाहेर निघालेत आणि या व्हिडिओ नंतर santosh deshmukh यांच्या कुटुंबाबद्दलही संशय व्यक्त केला जातोय. त्यात हे dhananjay deshmukh यांचे निकटवर्ती होते, त्यामुळं आता जे dhananjay deshmukh आपल्या भावाला न्याय मिळावा म्हणून पायपीट करत आहेत, त्यांनी त्यांच्या गुन्हेगारी वृत्तीच्या साडूला कसं काय पाठीशी घातलं असाही सवाल आता केला जातोय आणि या प्रकरणाचा santosh deshmukh यांच्या कुटुंबाशी संबंध जोडला जातोय. बाकी या सगळ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? ऐन santosh deshmukh या हत्या प्रकरणाची कोर्टात सुनावणी सुरू असतानाच त्यांचेच नातेवाईक असणाऱ्या दादासाहेब खिंडकर यांचे कारनामे बाहेर निघणं आणि त्याचा देशमुख कुटुंबाशी संबंध जोडला जाणं हा खरोखरच योगायोग आहे की यामागे काही वेगळं राजकारण आहे? दादासाहेब खिंडकर यांचे हे प्रताप बाहेर निघाल्यानंतर पोलीस त्यांवर नेमकी कशा प्रकारे कारवाई करतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे santosh deshmukh हत्या प्रकरणावर याचा काही परिणाम होईल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.